हॅलो मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी आहे मालवण तालुक्यामध्ये पोईप मार्केटपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर ही आजची आपली प्रॉपर्टी आहे. सुंदर असा प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे आणि काजू लागवड असलेला हा प्लॉट आहे. हा मेन रोड आहे, इथून ST जाते मित्रांनो आणि हा आपला आजचा प्लॉट आहे. चला तर जाऊया आता प्लॉटमध्ये. प्लॉट कसा आहे तुम्हाला दाखवतो. पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. इथे तुम्हाला काजू लागवड उपलब्ध आहे, पूर्णपणे काजू लागवड केलेली आहे. तसंच हा प्लॉट हा 32 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. इथे तुम्हाला शेतकरी दाखल्याची गरज आहे, कारण हा प्लॉट हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. टोटल यामध्ये तुम्हाला 50 ते 60 काजूची झाडं मिळून जातात. 32 गुंठ्याचा हा प्लॉट आहे, पूर्णपणे माती जमीन आहे आणि इथे तुम्हाला पाणी एकदम जवळच्या अंतरावर मिळून जाईल. इथे पाण्याचा काही तुटवडा नाही आहे. तुम्ही कुठेही बोरवेल मारला तरी तुम्हाला पाणी उपलब्ध इथे आहे. हा प्लॉट हा मेन रोड म्हणजेच मुख्य रस्त्याला लागून असल्याने तुम्हाला ST बसचा स्टॉप आपल्या समोरच असल्यामुळे तुम्हाला ST बस आपल्यासमोर दारात येऊन थांबते. सातबारा हा 120 गुंठ्याचा आहे, पण यामधले 32 गुंठे फक्त जमीन विकायची आहे. तसंच पूर्णपणे जमीन ही मातीची आहे आणि काजू लागवड केलेली आहे. तसंच या प्लॉटला इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. इथून तुम्हाला मोठी बाजारपेठ बघायला गेलात तर पोईपची बाजारपेठ ही मोठी बाजारपेठ आपल्याला फक्त 5 किलोमीटर अंतरावर मिळून जाते. तसंच वाडी वस्तीमध्ये हा प्लॉट आहे, हाकेवर घरं आहेत मित्रांनो. तसंच मालवण हे फक्त 22 किलोमीटर अंतरावर मिळून जातं. तसंच तुम्हाला कट्टा बाजारपेठ देखील 8 किलोमीटर अंतरावर देखील उपलब्ध आहे. इथून तुम्हाला रेल्वे स्टेशन हे कणकवलीचे रेल्वे स्टेशन फक्त 25 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्ही बघायला गेलात तर ओरस रेल्वे स्टेशन हे देखील 18 किलोमीटर अंतरावर मिळून जाते. तसंच कुडाळ रेल्वे स्टेशन हे 30 किलोमीटर अंतरावर देखील आहे. छोटासा व्हिडिओ बनवला आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट्स करा मित्रांनो. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास आम्हाला नक्की कॉल करू शकता, आम्ही कोणती फी आकारत नाही. चला तर येऊया आता मूळ मुद्द्यावर. याची किंमत सांगितली आहे ऑनरने 70,000 रुपये प्रति गुंठा, थोडाफार नेगोशिएबल रेट आहे मित्रांनो. टोटल हा प्लॉट हा 120 गुंठ्याचा आहे. यामधली 32 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉट विकायचा आहे आणि याची किंमत 70,000 रुपये प्रति गुंठा नेगोशिएबल रेट आहे. म्हणजे ही प्रॉपर्टी तुम्हाला पसंत आल्यास याच्या किमतीत तडजोड नक्की होऊ शकते. मित्रांनो, इंस्टाग्रामवर जाऊन REAL ESTATE KOKAN MALVANच्या IDला नक्की फॉलो करा मित्रांनो. तसंच फेसबुकला आपला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली गेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून तुम्ही हा ग्रुप जॉईन करू शकता आणि आपली प्रॉपर्टी बाय अँड सेल करू शकता. मित्रांनो, समोर दिसतोय तुम्हाला रोड आहे आणि हा प्लॉट हा बेस्ट प्लॉट का होईल, इथे तुम्ही घर बांधू शकता, इन्व्हेस्टमेंट म्हणून पण बघू शकता, तसंच एक छोटंसं फार्म हाऊस बांधून पण राहू शकता. Please like me, share me, subscribe me. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.